नमस्कार, मी विलास बडे, News18 लोकमतच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, Matoshree ते Shivtirth हे अंतर 15 किलोमीटरचं आहे, पण हे अंतर कापायला दोन भावांना 2 दशकं लागली. 2 दशकांनी ठाकरे बंधूंची भरत भेट होतीये. गेली 3 दशकं दोन्ही ठाकरेंचा ज्यांना सहवास लाभला ते Bala Nandgaonkar आपल्या सोबत आहेत. Bala Nandgaonkar मनसेचे फक्त नेते नाहीत, राजकारणात दुर्मिळ होत जाणाऱ्या निष्ठेचे आणि समर्पणाचे प्रतीक आहेत. राज ठाकरेंचे जीवाचे जीवलग आहेत. उगवत्या सूर्याला नमस्कार ही आजच्या जगाची रीत आहे. सत्तेचे अनेक उगवणारे सूर्य ज्यांनी पाहिले, यशाचे अपयशाचे घोट ज्यांनी प्यायले, Amish संधी सगळं लाथाडून वाईट काळातही आपल्या मित्राच्या खांद्याला खांदा लावून जे उभे राहिले, हनुमान रामाचे भक्त होते तसे Bala Nandgaonkar राज ठाकरेंचे निष्ठावंत सहकारी आहेत. त्या अर्थानं राज ठाकरेंचे ते हनुमान आहेत. बाळासाहेबांना शेवटच्या भेटीत दोन्ही भावांना एकत्र आणण्याचं त्यांनी वचन दिलं. त्यांचं स्वप्न अखेर साकार होतंय. अशक्य वाटणारी ठाकरेंची भरतभेट कशी घडून आली, पुढचा प्रवास काय असेल, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं महाराष्ट्राला हवी आहेत. त्यासाठी राज यांच्या बाळाला आज बोलतं करण्याचा आपण प्रयत्न करूया. ठाकरेंच्या भरतभेटीच्या विषयी त्यांच्याशी बोलूया. खूप खूप स्वागत आहे तुमचं News18 लोकमतमध्ये.
धन्यवाद.
खरं तर जी भरतभेट होतीये त्या भरतभेटीची तुम्ही कितीतरी दशकं वाट पाहिली आहे. हा क्षण तुमच्यासाठी कसा आहे?
म्हणजे तो आता कसं आहे, सगळ्याच भावना मी माझ्या शब्दात व्यक्त करू शकत नाही, परंतु हा केवळ बाळा नांदगावकरसाठी नाही, तो महाराष्ट्रातल्या सगळ्याच मराठी बांधवांसाठी आणि महाराष्ट्रावरती प्रेम करणारे अनेक भाषिक आहेत त्यांच्यासाठी हा आनंदाचा क्षण आहे. म्हणजे त्यांचं मन आज नक्की भरून येईल उद्या असं मला वाटतं. तुम्ही जे विश्लेषण केलं ते ऐकून माझ्या डोळ्यातही पाणी आलं.
तुम्ही बाळासाहेबांना शेवटचं भेटला होतात, बाळासाहेबांना तुम्ही शब्द दिला होता, काय प्रसंग होता?
येस, हो. त्यावेळेला साहेबांना मी भेटायला गेलो होतो आणि त्यावेळेला रवी मोरे होते आणि एक 5, 10, 12 मिनिटाची भेट झाली ती. त्यावेळेला साहेबांना भेटलो होतो. साहेब तर लीलावतीमध्ये बेडवरती होते. मी गेल्यानंतर उठून बसले आणि मग त्यांचे माझे काही संवाद झाला. तो संवादही मी उतरल्यानंतर लिहून ठेवला होता, पण तो आता मला सापडत नाही, असेल तो भेटेल मला. आणि त्यावेळेला मी साहेबांना बोललो होतो की मी नक्कीच दोन बंधू एकत्र येतील त्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न बाळासाहेब करणार, असा शब्द त्यावेळेला दिला होता.
स्वप्न साकार झालं. बाळासाहेबांचंही शेवटचं स्वप्न हेच होतं. एका बिन लोकमतला दिलेल्या मुलाखतीत सुद्धा त्यांनी ती खंत बोलून दाखवली होती. तुमच्यासोबत बोलताना सुद्धा बाळासाहेब तेच म्हणाले होते.
हो, स्वप्न साकार झालं तर आनंद आम्हाला सगळ्यांनाच वाटेल ना, पण तो शेवटी कसं आहे की ते आमच्या हातात नाही आहे.
पण उद्या किमान या निमित्तानं मराठीच्या मुद्द्यावरून दोघे 2 दशकानंतर एकत्र येत आहेत.
निश्चित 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 निश्चित. त्याचं कारण असं आहे की मराठी भाषा आणि अस्मिता या विषयावरती जर दोन बंधू एकत्र येत असतील तर ते आनंदाचीच गोष्ट आहे. शेवटी कसं आहे की Raj Thackeray साहेबांचा मराठी भाषेच्या बाबतीमध्ये नेहमीच आग्रही भूमिका त्यांनी मांडलेली आहे आणि त्यासाठी जर संवाद होऊन तर एकत्रितपणे जर काहीतरी चांगलं घडणार असेल तर त्याचं स्वागतच करायला पाहिजे असं मला वाटतंय स्वतःला.
तुमच्या आयुष्यातला तो एक असा प्रसंग होता, बाळासाहेबांची भेट, जिथं तुम्ही तो शब्द दिला. मी जर तुम्हाला आता म्हणालो की मोबाईल उचला आणि बाळासाहेबांना ही गोष्ट आनंदाची सांगा की ही भरत भेट उद्या होतीये, काय सांगाल तुम्ही बाळासाहेबांना?
वा वा, काय सांगणार बाळासाहेबांना की खरंच माझ्या डोळ्यात आताही अश्रू आहेत, कारण ते बाळासाहेबांची इच्छा होती पण नाही झाली त्यावेळेला पूर्ण ती. आणि जर होत असेल तर बाळासाहेबांना फक्त अभिवादनच करेल की साहेब, तुमच्या आणि आमच्या सगळ्यांच्या मनातली गोष्ट आज घडते आहे, मी इथूनच तुम्हाला नतमस्तक होतो.
पण हे घडलं कसं? हे अंतर भले 15 किलोमीटरचं आहे, गाडीनं गेलं तर 5 मिनिट लागतात, पण हे अंतर कापायला एवढी दशकं का लागली हा मुद्दा नाही, पण हे घडलं कसं हे मला जाणून घ्यायचं आहे.
बरोबर आहे. नाही, खरं म्हणजे असं कसं आहे की शेवटी <clears throat> जो सरकारने विषय आणला त्या विषयामुळे आता हे सगळं
विषय की पटकथा वेगळी लिहिलीच होती ऑलरेडी.
माहिती नाही मला, पटकथा लिहिली होती की नाही ती मला माहिती नाही, परंतु निश्चितपणे एक हिंदी सक्तीचा विरोध आला, त्याच्यातून हे सगळं घडलेलं आहे आणि त्याच्यामुळे ही कदाचित ही भरत भेट होत असेल रामायणातली असं मला वाटतंय.
Raj Thackeray जेव्हा असं अचानकपणे म्हणतात की मी सगळं विसरायला तयार आहे मराठी माणसांसाठी, आणि पुढच्या काही मिनिटामध्ये Uddhav Thackeray तिकडून लगेच त्याला प्रतिसाद देतात, हे इतकं अचानक घडलेलं आहे की याच्या आधी सुद्धा काही घडलेलं आहे?
नाही, मला तरी वाटत नाही तसं आधी काही घडलेलं आहे. कारण का विषय असा आहे की <clears throat> Hindi भाषा अनिवार्य करावी, सक्तीची करावी, हा काय आम्ही आणलेला विषय नाही ना, त्यांनी आणलाय ना आम्ही आणलेला आहे. राज्य सरकारने तो विषय आणला, Raj Thackeray साहेबांनी त्याच्यावरती, कारण त्यांचा पूर्वीपासून मराठीच्या बाबतीमध्ये त्यांचा आग्रह पूर्वीपासून राहिलेला आहे आणि त्यामुळे त्या मातृभाषेच्या विषयामुळे दोघे एकत्र आले. शेवटी कसं आहे की एखाद्या विषयावरती जर एकत्र आले, त्याच्यातून संवाद झाला, मतभेद वगैरे सगळं असतात काय, पण एका विचारासाठी जर एकत्र आले तर तुम्ही लगेच त्याचं युतीमध्ये जोड करून टाकता त्याची.
नाही नाही, युती जी झाली आत्तापर्यंत, जेवढ्या युती आघाड्या झाल्या कशाच्या आधारावर झाल्या? विचारांच्या आधारावर झाल्या ना.
विचारांच्या आधारावर झालेले आहेत.
मग विचार जुळले, माणसं राजकारणात वेगळी होतात, विचार जुळत नाहीत म्हणून विचारच माणसाला एकत्र आणतात ना.
बरोबर आहे,
म्हणून राजकीय चर्चा सुद्धा सुरू झाली की या वैचारिक ह्याच्यातूनच तुमची युती होणार का?
बरोबर आहे, बरोबर आहे. हो, पण एकंदरीत जर तुम्ही पाहिलं तर आता तर निदान मातृभाषेसाठी तरी दोन बंधू एकत्र आलेले आहेत, किंबहुना मराठी माणूस महाराष्ट्रातला एकत्र आलेला आहे, किंबहुना इतर पक्षाच्या लोकांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे, ते सुद्धा एकत्र आलेले आहेत मराठी म्हणून.
पण राजकीय दृष्ट्या सुद्धा एकत्र येण्याची ही नांदी आहे का?
त्यामुळे आता त्या विषयावरती बोलू शकत नाही, तुम्ही त्याचा अर्थ तसा काढता, परंतु
नाही नाही, तसं नाही, पण हीच ती वेळ आहे का? हाच तो क्षण आहे का?
हा निश्चितपणे जर दोघे भाऊ या विषयावरती आता एकत्र येत असतील तर त्याचा निश्चितपणे आपल्याला आनंदच आहे. पुढे काय होईल मला आजच्या नियतीच्या उदरात पुढे काय दडले त्याची मला कल्पना नाही, परंतु कधीही एखादा विचार जर असेल आणि तो विचार आणि त्या विचारामध्ये जर आपलं मत असलं, एकत्र मतैक्य झालं तर भविष्यामध्ये सुद्धा बऱ्याच विषयांवरती लढायला माणसं समोरही जाऊ शकतात.
तुम्ही सस्पेन्स कायम ठेवता, ठेवा तसा, कारण उद्या सुद्धा काही महाराष्ट्राला बघायचं आहे, त्याच्यानंतरच्या सुद्धा राजकारणातल्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्या कदाचित तुम्ही आत्ता बोलणार नाहीत. पण सामान्य कार्यकर्त्याचा प्रचंड दबाव आहे, तुम्ही एकत्र आलं पाहिजे, आत्ता एकत्र आल्यानंतर मराठी माणूस तुम्हाला माफ करणार नाही, ही भावना सामान्य माणसाची आहे. ही भावना ह्या दोघांना एकत्र आणतीये की दोघं मनापासून एकत्र येत आहेत?
नाही, मला असं वाटतं की कसं आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी घरामध्ये ते दोघे भाऊ एकत्र यावेत अशी कित्येक वर्षापासूनची इच्छा आहे आणि इच्छा दोन्ही बंधूंना माहिती आहे ती. परंतु कसं असतं की राजकारणामध्ये कधी कधी त्याला वेळ काळ पण जावा लागतो सगळ्याच गोष्टींसाठी, एकत्र होत नाही. Raj Thackeray साहेबांनी बाहेर पडून एक स्वतंत्र पक्ष निर्माण केला. या राज्यामध्ये असे कित्येक लोक बाहेर पडली पण स्वतःचा स्वतंत्र पक्ष नाही उभा करू शकले.
हा.
पण त्यांनी पक्ष उभा केला आणि किंबहुना जय पराजय हा आला गेला, लोक आमची निवडून आली, नंतर अपयशी आम्ही पाहिलं, हा प्रवासही आम्ही पाहिला, परंतु Raj Thackeray कधीही डगमगले नाही, खचून गेले नाही, तेवढ्याच उमेदीने ते परत उभे राहिले आणि आपला प्रवास त्यांनी सुरू केलेला आहे. कित्येक लोक तर सोडून पण आम्हाला गेले, परंतु त्यांनी आपला प्रवास सुरू ठेवलेला आहे.
हो हो हो.
आणि आत्तापर्यंत ज्या निवडणुका तुम्ही पाहिल्यात तर आम्ही एकटंच लढतो आहोत, त्याच्यात त्यांनी कधी हे पाहिलं नाही की मी एखादा विचार घेतला त्याच्यामुळे जे माझ्या पक्षाला यश येते की अपयश येते, असं कधी त्यांनी राजकारणाच्या निवडणुकीच्या गणित पण त्यांनी पाहिलं नाही. Raj Thackeray हे सदैव आपल्या मराठी माणसाचा, मातृभाषेचा, संस्काराचा, अस्मितेचा विचार करत असतात. जेवढं ते मराठी भाषेचा विचार करतात, जेवढा महाराष्ट्राचा विचार करतात, तेवढं ते हिंदुत्वाचा विचार करतात आणि देशाचा विचार करतात.
मी